ध्रुव, तुम्हारा किसी का शक है?
नमस्कार मित्रांनो, मी सोजन गातार, यूट्यूब चॅनल कोकण एक संगमेश्वर या चॅनलमध्ये मित्रांनो सर्वांचं एकदा खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, आपल्या सर्वांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर माझे जे सहा हजार सबस्क्रायबर आहेत, तर माझे असं जर बोललं ना, कोकण एक संगमेश्वर हे माझं घरातील सबस्क्रायबर आहेत, तर त्यांच्यासाठी परत एकदा दिवाळीच्या लाख लाख शुभेच्छा. आणि मित्रांनो, आज आहे भाऊबीज आणि चाललो आहे भाऊबीजसाठी. तर मित्रांनो, आहे मुंबईमध्ये आणि आपल्या ज्या बहिणी आहेत त्या मुंबईमध्ये आहेत आणि त्यांच्यासाठी आजचा हा ब्लॉग आहे. आणि तर माझ्या चॅनलला जर कोणी नवीन असेल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर मंडळी, आपले मुंबईमधले आणि कोकणातले व्हिडिओ मित्रांनो पाहण्याची मजाच वेगळी असते आणि ती म्हणजे माझ्या या चॅनलकडून हे तुम्हाला पाहायला भेटतं. तर मंडळी, असे कोकणातील किंवा मुंबईतील व्हिडिओ हे आपल्याला पाहायला भेटणार आहे. तर मंडळी, आपले भाऊबीजसाठी आजचा जो ब्लॉग असणार आहे तर भारीच असणार आहे. तर पाहू पुढे. तर मंडळी, आलो आहे मालाडमध्ये आणि मित्रांनो, मागे तुम्ही जो व्हिडिओ पाहिला तो रक्षाबंधनचा होता आणि आपल्याकडे सर्वांना दिवाळीच्या शुभेच्छा. आणि दिवाळीनिमित्त आपल्याकडे मित्रांनो मुंबईमध्ये असो किंवा गावामध्ये तर भाऊबीज केले जाते, तर बहीण भावाला ओवाळते आणि भावाकडून बहिणीला गिफ्ट भेटतं. आणि ते मित्रांनो आजचा जो व्हिडिओ असणार आहे. आणि तर मित्रांनो, जर माझ्या चॅनलला जर कोणी नवीन असेल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा. तर पाहू पुढे.
तर मंडळी, आपण आलो आहे जोगेश्वरीमध्ये आणि आपण पहिले गेलो होतो मालाडला. मालाडवरून तिथे पिंकीच्या इथे होतो, तिथून मग आलो इथे गीताताईच्या इथे आणि मग आपण नंतर जाणार घरी, कारण दोन बहिणी, एक दिव्यात आहे, एक नालासोपारा आहे. आणि मित्रांनो, मेन म्हणजे कामावरती होतो, कामावरतून सुटून आता पहिलं जो मालाडला गेलो, मालाडवरून ते जोगेश्वरीला आलो आहे. तर पाहू पुढे.